उज्ज्वलनगर येथील दुर्गोत्सव मंडळात दुर्गादेवीचं दर्शन घेण्याकरता या ठिकाणी मी आलो आहे. मला अतिशय आनंद आहे की दरवर्षी अतिशय उत्साहाने हा दुर्गोत्सव इथे साजरा केला जातो आणि अतिशय सुंदर सजावट करून भक्तिभावानं आईची सेवा केली जाते. आई दुर्गा, आई जगदंबा, आई अंबा, आई काली, आई महाकाली या आपल्या शक्ती स्वरूप आहे आणि यांच्याकडनं आपल्याला शक्ती मिळते, यांच्याकडनं आपल्याला खऱ्या अर्थानं आशीर्वाद मिळतो आणि म्हणून त्यांचा आशीर्वाद आपल्या सर्वांना प्राप्त व्हावा अशा प्रकारची आईच्या चरणी प्रार्थना करतो. दुर्गोत्सवाच्या आपल्या सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो आणि पुन्हा एकदा आईने सर्वांच्या आयुष्यामध्ये सुख, समाधान, आरोग्य, ऐश्वर द्यावं, सर्वांना भरभराटी द्यावी अशा प्रकारची आईच्या चरणी प्रार्थना. धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra.